नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 241. आजच्या कवितेचं शीर्षक आहे वाट पाहताना. एखाद्याची आपण वाट बघताना आपल्या मनात काय काय चालतं ते सगळं ऐकूया. वेगळंच असतं खरंच एखाद्याची वाट पाहणं, त्या एकट्या क्षणांमध्ये जुनी भेट आठवणं. आपण त्याच माणसाशी झालेली एखादी जुनी भेट आठवत राहतो. वेगळंच असतं खरंच एखाद्याची वाट पाहणं, त्या एकट्या क्षणांमध्ये जुनी भेट आठवणं. गुंत्यातून पाय सोडवावा तितकं अडकत जातं मन, कधी कधी नको असतानाही. गुंत्यातून पाय सोडवावा तितकं अडकत जातं मन, ओळखू तर येतच नाही नेमकं नाजूक झाल्याचा क्षण. कधीच ओळखू येत नाही नेमकं नाजूक झाल्याचा क्षण. कधी कधी वाटतं बेलगाम सोडावं मनाला, अगदी जसं हवं तसं कधीतरी वाहू द्यावं त्याला. जाऊन जाऊन ते जाणार तरी कुठे, आपल्याच माणसापाशी वेडा जीव जडलाय जिथे. खूप बोलक्या असतात हां या नजरा अशा वेळी. हां खरंच खूप बोलक्या असतात या नजरा अशा वेळी. झाकून ठेवलेलंही सांगून जातात अवेळी, झाकून ठेवलेलंही सांगून जातात अवेळी. अडवावं लागतं मग शब्दांना, अडवावं लागतं मग शब्दांना, लगबग जास्त त्यांचीच. जराशी जरी ढील दिली की खात्री पक्की सांडायचीच, जराशी जरी ढील दिली तरी खात्री पक्की सांडायचीच. म्हणून नेहमी सांगते स्वतःला जरा जपून. पण धीर कोणी देतं का थोडासा उसना म्हणून? अजिबात धीर धरवत नसतो आपल्या मनाला. म्हणून नेहमी सांगते स्वतःला जरा जपून, पण धीर कोणी देतं का थोडासा उसना म्हणून. प्रत्येकाकडे असतो असा हळवा कोपरा, प्रत्येकाकडे असतो असा हळवा कोपरा, कधीतरी पडलेला असतोच हृदयाला एखादा चरा, कधीतरी पडलेला असतोच हृदयाला एखादा चरा. त्याच्या औषधाच्या वाटेकडे लागून असतात डोळे. मात्र वाट पाहताना स्मृतींचे वाजत राहतात वाळे, सारख्या आठवणी एकामागोमाग एक. वाट पाहताना स्मृतींचे वाजत राहतात वाळे. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकायला shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.